नमस्कार मंडळी, कसे आहात? सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर तुमच्या सर्वांचा दिवस आनंदाचा जावं हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर काल होतं सोमवार आणि सोमवारी म्हटलं थोडीफार शिलाई करावी. नंतर मला बाजारात जायचं होतं. तर इथं मी बनवते पायजमा. मी टॉप ऑलरेडी बनवलेला होता. इथं पायजम्याचं कटिंग करायचं होतं मला आणि स्टिचिंग पण करायचं होतं. पण काय झाले, खूप दिवस झाले मी हे कामच केलेलं नाही. त्याच्यामुळे आता म्हणजे शिलाई करताना खूप जास्त प्रॉब्लेम्स येत आहेत असं मला वाटायला लागलं आहे. तर म्हटलं आता चला परत नव्याने आपण सुरुवात करूया, म्हणून पुन्हा एकदा नव्याने मी शिलाई करायला सुरुवात केलेली आहे. तर बघू शकता इथं मी मेजरमेंट टाकते. तर सगळ्यात आधी आपल्याला पायजम्याची पूर्ण उंची किती आहे ती घ्यायची असते. त्याच्यानंतर त्याच्या सात इंच बाजूला काढायचं आणि बाकीची जी काही राहिलेली उंची असेल ती इथं पायजम्याची टाकून घ्यायची असते. कारण सात इंचाचा आपला नेफा असतो, तर त्या प्रकारे आपल्याला हे कटिंग करायचं असतं. आणि खाली जे दाखवले तिथं बॉटमची कटिंग करायची असते. बॉटम तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त घेऊ शकता. चौदा पंधरा असं घेतात लूज जे वापरतात ते. नंतर हे जे राहिलेला कपडा याच्यामध्ये आपला नेफा तयार होतो. तर नेफा सीटची जी काही फिटिंग असेल त्या हिशोबाने आपल्याला घ्यायचं असतं. सीट घेर जो काही असेल तर त्याच्यानुसार त्याचा अर्धा भाग करायचा असतो आणि त्याचं इथं माप टाकून इथं हे शिलाई करायची असते. तर त्याचं हे काम मी काल अर्धं केलं आणि अर्धं अजून काय केलंच नाही मी. पूर्ण झाल्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवेनच की कसा शिवला आहे ते. तर या पद्धतीने मी हे अगोदर पण शिवलेलं आहे, पण बरेच दिवस झाले गॅप घेतला होता, कारण मला वेळच मिळत नसेल तर कैचीला धारच नाही आणि ते कट करायला मला होतच नव्हतं.
तुम्हाला जर आता दिसत.
तर चला आपण धार लावूया. तर कशी लावायची ते दाखवते. वरच्या साईडून आतमधल्या साईडला आपल्याला चमचा असा फिरवायचा आहे. तुम्ही कोणताही चमचा घेऊ शकता, फक्त असा घासायचा आहे, वरतून आतमधल्या साईडला घासायचा आहे दाखवल्याप्रमाणे. अगदी व्यवस्थित बाजारात जशी धार होते त्याच पद्धतीची धार आपण घरच्या घरी करू शकतो. मी लॉकडाऊनपासून धार करायला कैची अजिबात बाहेर घेऊन गेलेली नाही आहे. घरच्या घरीच मी ही धार करत असते. तुम्हाला जर कसं हे खोटं वाटत असेल किंवा फ्रॉड वाटत असेल तर तुम्ही स्वतः तुमच्या घरी हे करून बघू शकता. फक्त धार करताना वरतून आतमधल्या साईडला चमचा फिरवायचा आहे, आतमधून बाहेर साईडला फिरवायचा नाही, नाहीतर आपल्या कैचीची जी काही धार आहे ती सुद्धा निघून जाईल. आतमधून फिरवायचं नाही, वरतून आतमधल्या साईडला जायचं आहे दाखवल्याप्रमाणे. आता बघू शकता, बघा मी केलेली आहे धार. आता बघा अगदी व्यवस्थित असं कापलं जाते बघा दाखवल्याप्रमाणे. बघा कपडासुद्धा मी कागद पण कापून दाखवला. तर नक्की या पद्धतीने तुम्ही पण करून बघा, जसं सांगितलं त्या पद्धतीनेच करा. आता राहिलेलं जे काही शिलाई करायचं होतं ते करून घेतलं मी.
तर बघू शकता काम एवढंच असतं पण पसारा इतका जास्त होतो की ते नको वाटतं. म्हणूनच मी हे सगळं कंटाळा करते खरं तर या गोष्टी करण्याचा, कारण करायला जाते एक आणि पसारा इतका होतो की ते नको वाटतं ते उचलता उचलता. पण तरीसुद्धा आता नव्याने सुरुवात तर केली आहे, बघू काय होतंय. तुम्हाला आवडेल का माझे व्हिडिओज बघायला, नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता हे दाखवल्याप्रमाणे पूर्ण असा बनवून घेतला.
हा जो रोल दिसतोय ना तुम्हाला,
हा सुद्धा हा दाखवत येतो तो सुद्धा आपल्याला बाजारात मिळतो. हा पायजमा बनवण्यासाठी वापरतात, ज्याच्याने आपला पायजमा कडक राहतो, तर त्यासाठी असतो. खाली बॉटममध्ये लावतात हे. तर हे असं बाजारामध्ये साधारण तीस रुपयाला चाळीस रुपयाला मिळून जातो हा. तर मी हा कधीचाच आणून ठेवलेला होता. आता मी त्याचं नाव पण मला सांगता येत नाही तुम्हाला, पण त्याच्याने आपल्याला पायजमा जो असतो ना तो कडक राहतो खालून बॉटम.
किंवा
कॉलरवाला नेक बनवण्यासाठी सुद्धा वापरतात ना, त्याच पद्धतीचा असतो. तर हा मी आणूनच ठेवलेला होता. तर तो त्याच्या त्याच्यापासून मी इथं पायजमा आपला बनवून घेतला. हा पायजम्याचा आहे. गळा बनवण्याचा जो असतो ना कॉलर नेक तो वेगळा असतो. हा टॉप मी अगोदरच बनवून घेतलेला होता.
पण असाच असतो.
इथं पायजामा बनव बनवायचा चालू होता माझा, तो काय अर्धाच झाला, पूर्ण काय झालाच नाही. तर आता बघू शकता हे करायला घेतलं पण पसारा किती झाला. तर बघू शकता मी इथं हे पायजमा बनवायला घेतला तर सगळीकडे असा पसारा पसारा झाला होता, त्याच्यामुळे मग कंटाळा येतो. बघू शकता हे बघा एवढा पसारा झाला. तर चला तुम्ही आपलं सबस्क्राईब करा जर का सबस्क्राईब केलं नसेल तर. नंतर इथं संध्याकाळी तयारी वगैरे केली आणि म्हटलं आता बाजारात जाऊया, कारण काल होता सोमवार आणि आमच्याकडे असतो बाजार. आणि मग म्हटलं चला थोडंफार भाज्या वगैरे नव्हत्या, लसूण वगैरे संपलेला होता, छोटं मोठं सामान आणायचंच असतं आणि बाकीच असतं काही ना काही, म्हणून म्हटलं चला जाऊन घेऊन येऊया. आणि टोमॅटो पण घ्यायचे होते. तर बघू शकता इथं बाजारामध्ये अजून आंबे आहेत. तुमच्याकडे आहेत का बाजारामध्ये आंबे, नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि स्त्रियांचा सगळ्याचा आवडीचा विषय म्हणजे गळ्यातलं, कानातले, टिकल्या. तर तिथं येऊनच आपली गाडी थांबते. शेवटी पॉपकॉर्न घेतले. नंतर मग मी आली घरी. इथं बघा हे मिरच्या वगैरे आहेत. घरी आली येताना दूध वगैरे घेऊन आली होती, दोन लिटर. गॅसवरती दूध गरम करायला ठेवलं आहे. आता मला बनवायचा होता स्वयंपाक, तर त्याच्यामध्ये मी बनवणार होती आज मटकीचं कालवण बनवणार होती. आणि समोर भाताचा कुकर लावलेला आहे. सिम्पलच, साधं सिम्पलच असं होतं, काय रेसिपी वगैरे काय दाखवणार नाही आहे मी. नंतर मी ठेचासुद्धा बनवलेला आहे हिरव्या मिरचीचा, त्याची रेसिपी मी नक्की दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अर्धवट बघून सोडू नका. तर ह्या भाजीसाठी मी बटाटा टाकणार होती आणि ते समोर टोमॅटो पण घेतला आहे. कांदा टोमॅटो टाकून शेंगदाण्याचं कूट टाकून बनवायची होती मला ही भाजी.
नंतर मी इथं मटकी
भिजत ठेवली आहे. इथं कांदा कापून घेतला, आता टोमॅटो पण कापून घेतला आहे, थोडासा लसूण सोलून घेतला आहे. आता हा लसूण मी ठेचून घेणार आहे. तोपर्यंत मी इथे शेंगदाणे भाजून घेतले, कारण शेंगदाण्याचं कूट माझं संपलेलं होतं, त्याच्यामुळे म्हटलं आता ते पण करावं. आणि सोबत दूध पण गरम होतं आहे, कारण दूध गरम व्हायला थोडंसं तापायला वेळच लागतो आहे खरं तर. गॅसची फ्लेम कमी ठेवली आहे मी त्याच्यामुळे. तर दूध पण आता तिकडं होत आलं आहे आपलं. आणि इथं मी लसूण पण ठेचून घेतला. आता इथं दूध एक एक टोप झालेला आहे तापून, तर दुसरा बाकी आहे. आता म्हटलं इथं कालवणाला फोडणी द्यावी, सिंपलच अशी फोडणी देणार आहे. तेल टाकून घेतले पॅनमध्ये. आता बघू शकता कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, लसूण आणि बाकीचे सगळे आपले जगभरातले मसाले हे सगळं टाकून आपलं कालवण बनवून घ्यायचं आहे. तोपर्यंत इथं शेंगदाणे पण भाजत आलेत आपले. नंतर मी हे थंड झाले की वाटून घेणार आहे मिक्सरमध्ये. लसूण ठेचून टाकला, थोडंसं हिंग टाकलं आहे आणि बाकी मग जगभरातले मसाले जे काय आहेत ते तुमच्याकडे हळद, तिखट, गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर, जे पण कोणते मसाले तुम्ही वापरता, किचन किंग मसाले, हे सगळे मसाले टाकायचे. आता बघू शकता मी इथं ही मटकी टाकून घेतली, मटकी बटाटा, थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकले. आता याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि झाकण ठेवून शिजत ठेवायचं, आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. आता इथं मी भाकरीसुद्धा बनवून घेतल्या, कारण मी आज बनवणार होती ठेचा, त्याच्यासाठी भाकरी तर झाल्याच पाहिजे. पण आता झाले काय, हे पीठ माझं बरोबर नाही आहे, त्याच्यामुळे भाकरी काय बरोबरच बनत नाहीत. आता मी काय करू, मी खरंच कंटाळली आहे. तर बघू शकता छोट्या छोट्या भाकरी केल्यात, कारण काय होते, हा जो लोखंडाचा तवा आहे ना, याच्यामध्ये मोठी भाकरी केली ना की ती मध्ये करपते आणि बाजूला सगळी कच्ची राहते, त्याच्यामुळे छोट्या छोट्या भाकरी बनवून घेतल्यात दाखवल्याप्रमाणे. तर असं आपलं अर्धं जेवण आपलं तयार झालं. आता फक्त आपला ठेचा बाकी राहिला आहे. भात, भाजी हे तयार झालेलं आहे आणि भाकरी पण झालेल्या आहेत. तर हिरव्या मिरचीचा आपण ठेचा सातारी पद्धतीचा बनवतोय, कारण जेव्हा भाजीला काहीच नसतं ना तेव्हा गावाकडे तर बनवला जातोच जातो आणि सगळ्यांच्याच आवडीचा आहे. आणि इथं काय आपण जास्त तिखट असं बनवत नाही, साध्या सिंपल अशा कमी तिखटवाल्या पोपटी मिरच्या असतात ना त्याच्याने बनवतो. त्याच्याने काय होतं, जास्त तिखट बनत नाही. आणि एक टाईम बाजारामधून विकत आणला होता आमच्या कारभाऱ्यांनी, तर ते वीस रुपयाला पन्नास ग्रॅम होता. तर सांगा किती महाग आहे तो. एवढी त्याला म्हणजे माणसं घेतात विकत, असं गिराईक आहे की बाबा माणसं इतकं महाग ठेवतात. वीस रुपयाला शंभर ग्रॅम नाही पन्नास ग्रॅम, एवढा छोटासा म्हणजे एवढासाच आला होता की आता सांगता पण येत नाही. असं म्हणतो ना की वाटीभर आला होता, आता एक चमचाभर म्हणायला काय हरकत नाही, एक दोन चमचे छोटे पो पोहे खात होते एवढाच आला होता. पण विकतात आता माणसं, काय करणार ना. तर चला आता आपण आपलं आपल्याला थोडीच विकायचं, आपल्या आपल्या घरात बनवायचं आहे. तर आता बघा ठेचा बनवण्यासाठी ना मी इथं मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या पोपटी रंगाच्या मिरच्या आहेत आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेत, म्हणजे मुठभर म्हटलं तरी चालेल. आणि दहा पंधरा आपल्याला लसणाच्या पाकळ्या घ्यायच्यात. लसूण शक्य होईल तितकं जास्त टाकायचं, काय होतं म्हणजे थोडं कमी तिखट लागतं. आणि शेंगदाणे टाकायच्यात आणि मीठ टाकून घ्यायचं आहे थोडंसं. आणि हे झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटासाठी भाजून घ्यायच्यात. अंगावर उडू नये म्हणून झाकण ठेवायचं आहे, बाकी काहीच नाही. नाही तर म्हणाल की झाकण का ठेवलं, तर ते मिरच्या अंगावर उडण्याची शक्यता असते, कारण थोडंसं तेलसुद्धा आपण टाकलेलं आहे, तर त्यासाठीच आपल्याला झाकण ठेवायचं आहे एखाद दोन मिनिटांनंतर पुन्हा झाकण काढून बघायचं भाजून झाल्यात का. आता बघू शकता झाल्यात भाजून.
एवढंच टाकायचं याच्यामध्ये, जास्त काहीच टाकायचं नाही. आता आपण काय करायचं, हे खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत. तर मी थोडं थोडं आता हे गरम आहे ना म्हणून थोडं थोडं करून मी कुटून घेणार आहे. आणि होतं काय, हे मिरच्या असं कुटताना ना डोळ्यामध्ये उडण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे कुटताना नेहमी तिथं बघायचंच नाही त्या खलबत्त्याकडे. मी तरी अशीच करते, बघत नाही अजिबात. कारण काय होतं, डोळ्यामध्ये उगर वगैरे जर उडलं तर माहीत नाही काय होईल. त्याच्यापेक्षा अंदाजाने मी ते कुटत असते मिरच्या जेव्हा कुटते त्याच्यात तेव्हा. मी बरेच टाईम नोट केलेलं आहे ही गोष्ट की मग ते उडतं अंगावरती, म्हणून सहसा मी बघत नाही त्या साईडला. ते पूर्ण कुटून म्हणजे मिरच्या उडायचं आपल्याला वाटतं की बाबा आता बंद होईल, बंद आता म्हणजे आता उडणार नाहीत, तेव्हाच बघते. नाहीतर असं घासून घेते, असं गोल गोल फिरवलं ना की ते पटकन कुटलं जातं किंवा बारीक होतं म्हणायला काहीच हरकत नाही. आता काय झालं आहे, मिरच्या थोड्या मोठ्या मोठ्या आहेत ना, तर ते तुम्ही काय करा, असे दोन तुकडे करून टाका, म्हणजे खलबत्त्यामध्ये कुटताना बरं पडेल. आता हे काय मिरच्या मी अख्ख्याच ठेवलेल्या आहेत, ते दोन तुकडे करायला पाहिजे होते, म्हणजे त्याला हात लावायची गरज पडली नसती. शेवटी काही किती पण केलं तरी ते तिखटच आहे. आता बघू शकता ह्या पद्धतीने असं कुटून घ्यायचं आहे. मस्त आपला सातारी पद्धतीचा ठेचा किंवा खरडा म्हटलं तरीसुद्धा चालेल, तयार होतो. तर नक्की या पद्धतीने ट्राय करा आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका. आता हे आपला खरडा आपला तयार झालेला आहे. आता मी ह्या भांड्यामध्ये काढून घेते.
तर मंडळी, आपलं आता हे रात्रीचं जेवण तयार झालेलं आहे. इथं मटकीचा रस्सा आहे, भात आहे, खरडा बनवलेला आहे, दुपारची इथं भाजी आहे, भाकरी आहेत. जेवण वगैरे झाल्याच्यानंतर मस्त सर्व किचनचा ओटा वगैरे आवरून घेतला, भांडी वगैरे घासून घेतली. दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी सकाळी मला बनवायची होती तर चवळी, तर रात्रीच चवळी भिजत ठेवलेली होती. म्हटलं मग रोज रोज भाजीला काय बनवायचं आणि मग म्हणूनसाठी ही चवळी. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ, आवडला?